नमस्कार मित्रांनो, चांगभलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, जगभरामध्ये 2020मध्ये थैमान घातलेल्या कोरोना महामारीनंतर चीन आणखी एका धोकादायक व्हायरसच्या विळख्यात सापडलेला आहे. ह्युमन मेटा प्न्यूमो व्हायरस म्हणजे HMPV वेगाने पसरत आहे. भारतात देखील आत्तापर्यंत 3 जणांना HMPVची व्हायरसची लागण झालेली आहे. कर्नाटकमध्ये सुरुवातीला 2 जणांना HMPVची लागण झाली. त्यानंतर गुजरातमध्ये 2 वर्षाच्या मुलाला HMPVची लागण झालेली आहे. गुजरातमध्ये 2 वर्षाच्या मुलामध्ये हा HMPV विषाणू आढळून आलेला आहे. संबंधित मुलाला अहमदाबादच्या चांदखेडा परिसरातील खाजगी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेला आहे. भारतात आतापर्यंत एकूण 3 जणांना HMPVची व्हायरसची लागण झालेली आहे. भारतात आढळलेल्या तिन्ही रुग्णांमधला विषाणू चीनमधल्या विषाणूपेक्षा वेगळा असल्याची माहिती मिळत आहे. HMPVच्या संसर्गामध्ये सर्दी आणि कोरोना आजारासारखी लक्षणे दिसतात. खोकला, ताप येतो, सर्दी होते. पण मेटा प्रोमिनो व्हायरस म्हणजे HMPV हा मेटा प्रोमिनो व्हायरस जीनचा RNA विषाणू आहे. त्याच्या बाधेनंतर लहान मुलं आणि वृद्ध यांना सर्वात जास्त त्रास होतो. या आजारामुळे चीनी अधिकाऱ्यांनी लोकांना गर्दीच्या ठिकाणी जाणे टाळावे असं म्हटलेलं आहे. मास्क घालण्यास व हात सॅनिटाईज करण्यास सांगितलेलं आहे. HMPV व्हायरसमुळे झालेला संसर्ग बरा करण्यासाठी सध्या आत्ता कोणतीही लस उपलब्ध नाही. जेव्हा आपल्याला खोकला आणि शिंका येत असतात त्यावेळेस आपलं तोंड आणि नाक रुमाल किंवा टिश्यू पेपरने झाका. साबण आणि पाणी किंवा अल्कोहोल आधारित सॅनिटायझरने आपले हात वारंवार धुवा. खोकला आणि शिंका येत असल्यास सार्वजनिक ठिकाणापासून दूर राहा. भरपूर पाणी प्या आणि पौष्टिक खा. संक्रमण कमी करण्यासाठी सर्व ठिकाणी पुरेसे व्हेंटिलेशन होईल असे काळजी घ्या. मित्रांनो, ही होती लक्षणे आणि कशा प्रकारे आपण या विषाणूपासून वाचू शकतो. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.